माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिराचा सभागृह स्लॅबचा शुभारंभ मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिराच्या सभागृह सभामंडपाच्या जीर्णोद्धारासाठी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सरकारकडून पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला या सभा मंडपाचा दगडी बांधकाम करण्यात येत असून आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते सभागृह स्लॅबचा शुभारंभ करण्यात आला यावेळी सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माजी नगरसेवक निरंजन आवटी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे भाजपा युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर बाबासाहेब आळंदीकर चैतन्य भोकरे अनिता हरगे रुपाली देसाई यांच्यासहित पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मिरज येथील इतिहास प्रसिद्ध पुरातन असं श्री अंबाबाई मंदिर आहे सण सोळाशे पन्नास ते सतराशे या काळात सदरचं मंदिर बांधलं गेलं असल्याची इतिहासात नोंद आहे मिरजकर नागरिकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षी नवरात्रोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो या उत्सवामध्ये दररोज सकाळी मंगलवाद्ये व सनई वादन होतं व त्यानंतर देवीस अभिषेक व महापूजा केली जाते तसेच दररोज रात्री देवीचं स्तवन आरती व पालखी सोहळा आयोजित होते प्रतिवर्षी नवरात्रीमध्ये अंबाबाईची मोठी यात्रा भरते वर्षभर कीर्तन भजन पुराण आरती प्रवचन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरात होत असतात तसेच दरवर्षी नवरात्रीमध्ये देवीची मोठी यात्रा भरते हजारो भाविक या कालावधीमध्ये दर्शनासाठी येत असतात तसेच या निमित्ताने मंदिर परिसरात नवरात्र संगीत महोत्सव साजरा भव्य स्वरूपात होतो व दिग्गज कलाकार सेवा बजावण्यास येतात सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या मंदिरासाठी भरघोस मदत देण्यास सुरुवात केली या मंदिराच्या मूर्ती असलेल्या गाभ्याला धक्का न लावता संपूर्ण मंदिराचा जीर्णोद्धार करून पुरातन काळातील मंदिराप्रमाणेच दगडी बांधकामात सुरेख अशा स्वरूपात मंदिराचा कायापालट करण्याचा आमदार खाडे यांनी केला यासाठी आवश्यक सर्व बाबींची पूर्तता करून शासन दरबारी पाठपुरावा केला व तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी या कामासाठी मंजूर झाला व निधी वर्ग होऊन कामही सुरू झाले त्यामुळे या ठिकाणी एक अतिशय सुंदर मंदिर लवकरच पाहायला मिळणार आहे मिरजेचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिर ह्या मंदिराच्या कामाला शुभारंभ झाला खूप वर्षापासून हे मंदिर इथं आहे किती वर्ष झाले दीडशे दोनशे वर्ष झाले असते त्या प्रसवापासून मंदिर इथं आहे मागला जो गाभाऱ्याचा आहे तो दगडाचा भाग आहे बांधकाम दगडाचा आहे पण तो पुढला जो हॉल होता तो हॉल होता तो स्लॅब टाकून केला होता ते खूप वर्षापासूनचा होता वीस पंचेचाळीस वर्ष झाले असते त्याला आता तो पाण्यानं लिक व्हायला लागला एवढे वर्ष झालं तो डॅमेज झाला इथल्या विवस्त मंडळाने सगळ्या कमिटीच्या लोकांनी आग्रह केला लो होता की मला आपण ह्याला रिपेअर करायला पाहिजे प्रस्ताव रिपेअर चाला आणि मग त्या आम्ही सॅम्पल बघितलं सगळं बघितलं मग त्याचं इस्टिमेट गेलं तर जवळजवळ इस्टिमेट त्याचं जास्त होत होतं मी पुन्हा प्रस्ताव मांडला आहे की आपण हे रिपेरण्यापेक्षा आपण हे करू तो प्रस्ताव आम्ही तयार केला सगळा केला त्याचं इस्टिमेट तयार केलं आणि शासनाला सुपोट केलं त्यामध्ये आम्हाला पाच कोटी रुपये आम्हाला संक्षम झाले पाच कोटी बेसमेंट आणि वरती मेन हॉल आणि वरचा कळस असं हे काम प्युअर दगडाचं सगळं दगडाचं काम हे इथं आपण संपन्न करतोय सुंदर एक असं देवीच्या आशीर्वादाने हे काम होते सगळ्यांनी सहकार्य करणं जरुरीच आहे सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे काम सुंदर चाललेलं आहे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा तिथले इंजिनियर असतील त्या लोकांनाही धन्यवाद देऊन की काम सुंदर चाललेलं आहे दगडाचं काम करणं एवढं हेवी काम करणं एवढं इजी नसते पण धीरे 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 हे काम त्याला आपल्याला लिहायचं आहे सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे माझंही लक्ष असेल आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टला आणि बाकी सगळ्या प्रशासनाला शासनाला अधिकाऱ्यांना त्याचं सहकार्य मिळायला पाहिजे तर ते काम स्पीड पकडे आणि त्या पद्धतीने आपण हे काम करायचं आहे उर्वरित पैसे काम ज्यावेळी येतील आपले तीन कोटीचं आपलं बजेट संपण्याच्या मार्गावर येईल त्यावेळी पुढच्या दोन कोटीचं बजेट आम्ही टाकू त्यांना आणि शासनाकडून दोन कोटी आम्ही मंजूर करू त्या पाच कोटीमध्ये हे आपलं मातेचं मंदिर हे कम्प्लीट होईल हे मंदिर जर होणारच आहे आणि हे मंदिर झाल्यानंतर तीन चारशे पाचशे वर्ष किती वर्ष तुम्हाला बघायची जरूर नाही आहे आपण काम बघता कसं चाललेलं आहे त्यामुळे पुरं दगडाचं काम आहे वरचा स्लॅब सिमेंटचा नाही आहे तो दगडाचा स्लॅब आहे पहिला स्लॅब दुसरा स्लॅब हा दगडाचा स्लॅब आहे बेसमेंटचा स्लॅब आता पडतोय आज आपण बेसमेंटच्या स्लॅबचा आपण दगड उभा केला असा फर्स्ट फ्लोअरला पण तसा बसला हे सगळं वरती स्लॅब येईल तर दगडाचा स्लॅब येईल त्यामुळे काय पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती काय काय पडणार आहे हे भीती आपल्याला नाहीये काम चांगलं व्हावं ह्यासाठी निश्चित मी सगळ्यांना प्रार्थना करेन आणि मातेला पण मी धन्यवाद मानतो की एवढी ताकद आम्हाला दिलीस एवढं हे सगळं करायलाच आमच्या डोक्यात भरवलंच आणि हे ह्याचा जनोदा करायची संधी आम्हाला दिलीस त्याबद्दल तिचे आभार मानतोच आणि सगळ्या नागरिकांचे आभार मानतो धन्यवाद